बातमीकडे. बीडमध्ये विजेच्या तारेला चिकटून पती पत्नीचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. जिल्ह्यातल्या जरूड गावामध्ये ही घटना घडली आहे. शेतातल्या रस्त्यानं जात असताना शोभा यांच्या विजेच्या वायरवर त्यांचा पाय पडला आणि त्या कोसळल्या आणि त्या खाली कोसळल्यामुळे आपल्या पत्नीला उचलण्यासाठी पती वैजनाथ त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी पत्नीला हात लावताच त्यांनाही शॉक लागलाय. त्यामुळे त्यांचा देखील शॉक लागून मृत्यू ओढवलाय. दरम्यान या घटनेनंतर नातेवाईकांनी चोरून आकडा टाकणारे रामकिसन विश्वनाथ काकडे यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. मयत असलेले वैजनाथ बर्डे यांचा मुलगा अक्षय बर्डे यांच्या फिर्यादीवरून पिंपळनेर पोलीस ठाण्यात आरोपी रामकिसन विश्वनाथ काकडे विरोधात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आपण बघतोय बीडमधला हा धक्कादायक प्रकार आणि आता या संदर्भात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालेला आहे. विजेच्या वायरवर पाय पडला शोभा यांचा आणि त्याच्यामुळे त्या कोसळल्या आणि त्यांना उचलण्यासाठी त्यांच्या पतीनं धाव घेतली आणि त्यांनी पत्नीला जेव्हा हात लावला त्यांना उचलण्यासाठी तेव्हा त्यांना देखील शॉक लागला आणि त्याच्यात त्यांचा देखील मृत्यू ओढवला. अत्यंत हृदयद्रावक अशीच ही घटना म्हणावी लागेल. या घटनेनंतर ज्यांना या संदर्भात जबाबदार म्हटलं जातंय ते रामकिसन काकडे यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी आता नातेवाईक करतायत आणि या दाम्पत्याचा मुलगा अक्षय बर्डे याच्या फिर्यादीवरून पिंपळनेर पोलीस ठाण्यात आता गुन्हा देखील दाखल झाल्याची माहिती कळतेय. अधिक माहिती घेणार सुरेश जाधव आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. सुरेश, सविस्तर सांगाल या बातमीविषयी.
वीज वितरण च्या संदर्भातला जो विषय आहे त्यामध्ये हे जो दाम्पत्य होते ते दोन्ही सर्प आणण्यासाठी गेलेले होते आणि तिथून घरी येत असताना हा अपघात झालेला आहे. जी विद्युत वायरची तार आहे ती खाली आल्यामुळे पायाला आणि पत्नीची ती खाली पडलेली पाहिल्यानंतर कशाने खाली पडले म्हणून पाहायला गेलेला पती त्यामध्ये दोघांचाही पती पत्नीचा मृत्यू झालेला आहे. मात्र ती वीज चोरी करून टाकून घेऊन गेले होते, त्यामुळे या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला आहे, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालेला आहे. आता पावसाळ्याचे दिवस चालू असल्या कारणानं आणि वादळी वाऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात विद्युत वायर तुटल्यामुळं हे असे अपघात घडण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात होते. गेल्या 8 दिवसामध्ये तब्बल बीड जिल्ह्यामध्ये 7 अशा घटना घडलेल्या आहेत. त्यामुळं आता नागरिकांनी सरकारने काळजी घेणं महत्त्वाची गोष्ट आहे.
सुरेश, आपण बघतोय की रामकिसन काकडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय, त्यांच्यावर आता पुढची कारवाई नेमकी कशी असणार आहे?
मनुष्यवधाचा त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 304 नुसार त्यांच्यावरती गुन्हा दाखल केल्यामुळे त्यांना अटक करून आता एकतर विद्युत वितरण कंपनीला फसवणूक केल्या संदर्भात म्हणजे आकडा टाकल्या संदर्भात तो सुद्धा गुन्हा दाखल होणार आहे आणि हा मनुष्यवधाचा गुन्हा त्यांना अटक सुद्धा करण्यात आलेला आहे आणि या प्रकरणामध्ये आता पुढची कारवाई पोलीस करणार आहे. मात्र यामध्ये हे जे दोन्ही दाम्पत्य गेल्यामुळे आता उघड्यावरती मुलं आलेले आहेत. एवढंच नाही तर गरीब कुटुंब असल्या कारणानं त्यांना आता खाण्याची सुद्धा मोठ्या प्रमाणात अडचण येणार आहे. जी मुलं आहेत त्यांची बर्डे कुटुंबातील. त्यामुळं या संदर्भात आता पोलीस प्रशासन तर कारवाई करणारच आहे, मात्र काही सामाजिक संस्था त्या मुलांच्या अनुषंगाने आता दत्तक घेण्याच्या अनुषंगाने सुद्धा पुढे आलेल्या आहेत.
सुरेश, यांच्या कुटुंबामध्ये कोण कोण आहे आणि मनुष्यवधाचा गुन्हा जरी एकीकडे दाखल झाला असला ती कारवाई तर होणं गरजेचं आहेच, पण त्यांच्या कुटुंबियांची काळजी यापुढे कशी घेतली जाते? तुमच्या बोलण्यात आता उल्लेख आला की त्यांच्या मुलांचे देखील सध्या आबाळ होतीये.
त्यांना आता जी दोन मुलं आहेत, आता तरुण वयामध्ये आई वडील निघून गेल्यानंतर आता ज्या मुलाच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्याचं वय अवघं 12 वर्षाचं आहे आणि त्यानंतर आणखी एक लहान मुल आहे, यांचा सांभाळ करण्यासाठी आता सामाजिक संस्था पुढे येत आहेत. सामाजिक संस्थांनी त्यांना जर दत्तक घेतलं तर त्यांचा परिवाराचा विषय होणार आहे. आता आई वडील दोघंही निघून गेल्यानंतर मुलांनी कशा पद्धतीने जगायचा हा त्यांच्या समोरचा खूप मोठा प्रश्न आहे. मात्र सामाजिक संस्था हातभार देण्यासाठी पुढे आलेल्या आहेत. आता त्यांच्याकडूनच या कुटुंबाला आधार मिळण्याची शक्यता आहे.
धन्यवाद सुरेश या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतोय बीडमधल्या जरूड गावामध्ये ही घटना घडली होती. शेतातल्या रस्त्यानं जात असताना शोभा यांचा विजेच्या वायरवर पाय पडला होता आणि त्यांचा मृत्यू झाला आणि त्यांना जेव्हा उचलण्यासाठी त्यांचे पती गेले होते तेव्हा त्यांनाही शॉक लागून त्यांचाही मृत्यू झाल्याची माहिती कळतेय. या बातमीनंतर एक ब्रेक घेऊन इतर बातम्यांसह पुन्हा भेटणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.